Hello friends, I am Mukunda Mali sir. I welcome you to my channel B F C English G K and G S. मित्रांनो, B F C English G K and G S आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मुकुंदा माळी सर आपलं स्वागत करतो. Welcome friends. तसंच मित्रांनो, बी एफ सी अकॅडमी आपल्या ॲपमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, picture quality, sound quality clear आहे एकदा कमेंट्स करायचे. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण आपल्या भारतातील जे प्रतिष्ठेचे पुरस्कार आहेत, पद्म पुरस्कार जे मित्रांनो नुकतेच जाहीर झालेले आहेत, त्याबद्दल या लेक्चरच्या माध्यमातून संपूर्ण विश्लेषण मित्रांनो अभ्यासणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो हे लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघायचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर नक्कीच करायचं आहे. ओके फ्रेंड्स, तर मित्रांनो बघा, पद्म पुरस्कार पद्म पुरस्कार मित्रांनो जे आहेत तीन प्रकारचे पद्म पुरस्कार आपल्या भारतात दिले जातात. आपले भारतीय नागरिक आणि जे मित्रांनो भारताच्या बाहेरील जे नागरिक असतील, जे काही विशेष कार्य मित्रांनो करतात त्यांना मित्रांनो हा हे पुरस्कार दिले जात असतात. तर हे मित्रांनो नागरी पुरस्कार आहेत जे आपल्या नागरिकांसाठी आपल्या देशाने हे देण्याची मित्रांनो सुरुवात केलेली आहे एकोणीसशे चोपन्न साली. तर मित्रांनो या तिघही पुरस्कारामध्ये सर्वोच्च पुरस्कार जो असतो तो पद्मविभूषण आहे, त्यानंतर मित्रांनो पद्मभूषण आणि तिसरा पुरस्कार आहे पद्मश्री. या तीन पद्म पुरस्कार मित्रांनो यांची जी यांना जे जाहीर मित्रांनो केलं जातं आपल्या भारत सरकारकडून, तर ते सव्वीस जानेवारीच्या पूर्वसंस्थेला मित्रांनो सव्वीस जानेवारीच्या सुरुवातीला हे पुरस्कार जाहीर केले जातात. आणि यावर्षी मित्रांनो एकूण एकशे बत्तीस पुरस्कार हे जाहीर झाले आहेत एकशे चौतीस लोकांना. तर त्याचं संपूर्ण विश्लेषण मित्रांनो आपण आजच्या लेक्चरमधून अभ्यासणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो हे लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघायचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि या तिघही पुरस्कारपासून तिघही पुरस्कारांपेक्षा मित्रांनो जो महत्त्वाचा पुरस्कार असतो सर्वोच्च नागरी पुरस्कार, पद्म पुरस्कारांच्या आधी असणारा तो म्हणजे मित्रांनो भारतरत्न पुरस्कार. भारतरत्न पुरस्कार हा या तिघहीपेक्षा मित्रांनो सर्वोच्च पुरस्कार असतो. आणि यावर्षी मित्रांनो दोन हजार तेवीस साली सॉरी दोन हजार चोवीस सालीचा आता हा पुरस्कार तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस तेवीस जानेवारीला मित्रांनो बघा तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर कर्पुरी ठाकूर मित्रांनो यांना भारतरत्न पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये मित्रांनो आपला हा पुरस्कार जाहीर करण्यात आला, एकोणपन्नासवा भारतरत्न पुरस्कार.
एकोणपन्नासवा भारतरत्न पुरस्कार बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना मित्रांनो हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. त्यांचं जन्मशताब्दी वर्ष मित्रांनो हे आहे. त्या अनुषंगाने भारत सरकारने मित्रांनो कर्पुरी ठाकूर यांना दोन वेळेस मित्रांनो कर्पुरी ठाकूर हे बिहारचे मुख्यमंत्री होते. आणि मित्रांनो बिहारमध्ये जे काही कर्पुरी ठाकूर जे आहेत तर मित्रांनो समाजवादी विचारसरणीचे असणारे समाजवादी नेते होते. त्यांच्या प्रयत्नातून ब बरेच असे मित्रांनो क्रांतिकारी बदल हे बिहार राज्यामध्ये घडून आले आणि त्यांच्या त्या कार्यासाठी मित्रांनो त्यांना भारतरत्न पुरस्कार हा जाहीर करण्यात आला दोन हजार चोवीस आपल्या आत्ताच्या वर्षाचा. एक गोष्ट मित्रांनो याच्या व्यतिरिक्त महत्त्वाची आहे महत्त्वाची आहे ते आपण या ठिकाणी घेतलेली आहे, ती लक्षात घ्यायची आहे. तर मित्रांनो आता बघूया पद्म पुरस्कार जे आपल्या सव्वीस जानेवारीच्या आधी हे जे काही मित्रांनो डिक्लेअर करण्यात आलेले आहेत त्यांच्याबद्दल आपण संपूर्ण विश्लेषण समजून घेऊया. त्याआधी मित्रांनो आपलं बीएफसी अकॅडमी जे ॲप आहे ते आपल्या बीएफसी अकॅडमी ॲपमध्ये आपले ही मित्रांनो लक्ष खाकी बॅच आहे जी मित्रांनो तुम्हाला विशेष करून पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण असेल. सामान्य ज्ञान जी के जी एस आपल्या महत्त्वाच्या विषयांसाठी. तर मित्रांनो बघा पद्म पुरस्कार. आधी मित्रांनो आपण पद्म पुरस्कारांबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी थोडक्यात समजून घेऊया आणि मग बघूया यावर्षी मिळालेले पद्म पुरस्कार. तर मग पद्म पुरस्कार जे आहेत हे आपल्या भारत सरकारकडून देण्यात येणाऱ्या सर्वोच्च नागरिक पुरस्कारांपैकी एक महत्त्वाचे पुरस्कार आहेत. प्रत्येक वर्षी गणराज्य दिन म्हणजे मित्रांनो प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंस्थेला हे पुरस्कार जाहीर करण्यात येतात. तीन प्रकारचे पद्म पुरस्कार मित्रांनो आपल्या भारतात आहेत. तीन प्रकारचे कोणते बघा, सग सर्वोच्च जो आहे तिघांमध्ये असणारा पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री हे मित्रांनो महत्त्वाचे तीन पद्म पुरस्कार हे आपल्या भारतीय नागरिकांना दिले जात असतात. आपल्या भारत सरकारचा मित्रांनो सर्वोच्च पुरस्कार आहे भारतरत्न, त्याच्यानंतर हे महत्त्वाचे नागरिक पुरस्कार मित्रांनो आहेत. दरवर्षी बघा मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये आपल्या भारताचे राष्ट्रपती आहेत त्यांच्या हस्ते मित्रांनो हे पुरस्कार प्रदान केले जात असतात. जे काही व्यक्तींना डिक्लेअर केलेले आहेत त्यांना मित्रांनो हे पुरस्कार दिले जातात. मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीचे असलेले मित्रांनो पुरस्कार पत्र एक सनद असते आणि जे पदक आहे पुरस्काराचं ते मित्रांनो त्या व्यक्तींना दिलं जात असतं. हे पुरस्कार बघा कला, समाजसेवा, विज्ञान, उद्योग, वैद्यकीय क्षेत्र, औषधी क्षेत्र, साहित्य, खेळ अशा विविध का विविध क्षेत्रांमध्ये जे उल्लेखनीय योगदान नागरिक करतात त्यांचा मित्रांनो सत्कार केला जातो आपल्या भारत भारत सरकारतर्फे. आणि या पुरस्काराची सुरुवात मित्रांनो कधी झाली? एकोणीसशे चोपन्न साली. एकोणीसशे चोपन्न साली भारतरत्न पण पुरस्कार आणि पद्म पुरस्कार मित्रांनो त्यावेळेस त्यांची सुरुवात झाली. आता बघूया मित्रांनो दोन हजार चोवीस साली आपले जे पद्म पुरस्कार दोन हजार चोवीसच्या संदर्भात या महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी बघूया. एकशे बत्तीस मित्रांनो पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत आपल्या दोन हजार चोवीस या वर्षासाठी. एकशे बत्तीस पद्म पुरस्कार जे मित्रांनो दिले जातील एकशे चौतीस व्यक्तींसाठी.
एकशे चौतीस व्यक्तींना मित्रांनो हे एकशे बत्तीस पुरस्कार दिले जातील. मग हे एकशे बत्तीस पुरस्कार आणि एकशे चौतीस व्यक्ती कसं, तर मित्रांनो दोन पद्म पुरस्कार जे आहेत पद्मश्री पुरस्कार ते मित्रांनो कंबाईन पद्धतीने देण्यात आलेले आहेत दोन दोन व्यक्तींना. त्यामुळे एकशे चौतीस व्यक्ती एकशे बत्तीस पद्म पुरस्कार या प्रकारे मित्रांनो यावर्षी आहेत. तर बघा या दोन हजार चोवीसच्या वर्षामध्ये एकूण एकशे बत्तीस पुरस्कारांमध्ये पाच मित्रांनो पाच पद्मविभूषण पुरस्कार आहेत, सतरा पद्मभूषण पुरस्कार आहेत आणि एकशे दहा मित्रांनो पद्मश्री पुरस्कार हे यावर्षी आपल्या भारत सरकारने मित्रांनो घोषणा केलेली आहे. आता एकूण एकशे चौतीस व्यक्तींमध्ये मित्रांनो तीस महिलांचा समावेश या ठिकाणी आहे आणि आठ व्यक्ती परदेशी नागरिक किंवा मित्रांनो एन आर I या कॅटेगरीतले, आठ नागरिक हे बाहेरचे आहेत आणि तीस यामध्ये एकूण मित्रांनो महिला आहेत. नऊ व्यक्तींना मरणोत्तर मित्रांनो हा पुरस्कार देण्यात येत आहे. या एकूण एकशे चौतीस व्यक्तींमध्ये मित्रांनो नऊ व्यक्ती जे आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यांना मरणोत्तर या पुरस्काराने मित्रांनो सन्मानित करण्यात येणार आहे. ओके, तरी मित्रांनो दोन हजार चोवीसचे आपल्या जे काही महत्त्वाचे पद्म पुरस्कार आहेत त्यांच्या काही ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्या लक्षात घ्यायच्या आहेत. यावर्षी मित्रांनो एकूण तीस महिला आहेत, आठ व्यक्ती हे परदेशी किंवा एन आर I वगैरे आहेत आणि नऊ जण मित्रांनो या ठिकाणी मरणोत्तर आहेत, त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो बघूया पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी असणारे एकूण पाच व्यक्ती जे आहेत ते आपण या ठिकाणी आता समजून घेऊया. पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी असणारे एकूण पाच व्यक्ती. तर बघा मित्रांनो पहिले व्यक्ती या ठिकाणी आहेत वैजयंतीमाला बाली. वैजयंतीमाला बाली हे मित्रांनो कला क्षेत्राशी संबंधित आहेत, भरत भरतनाट्यमशी संबंधित असणाऱ्या आहेत, तामिळनाडू राज्याचे आहेत. त्यानंतर मित्रांनो बघा प्रसिद्ध सिने अभिनेते के चिरंजीवी मित्रांनो कला क्षेत्रातील असणारा हा तामिळनाडूच्या राज्यातील ते आहेत, त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे पद्मविभूषण. त्यानंतर मित्रांनो एम व्यंकय्या नायडू, श्री एम व्यंकय्या नायडू हे मित्रांनो आपल्या भारताचे माजी उपराष्ट्रपती आहेत. उपराष्ट्रपती असणारे माजी उपराष्ट्रपती असणारे एम व्यंकय्या नायडू त्यांना मित्रांनो त्यांच्या सार्वजनिक क्षेत्रातील जे काही त्यांचं योगदान आहे समाजकार्याचं, सार्वजनिक क्षेत्रातील त्यांचं योगदान आहे त्यासाठी मित्रांनो त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. आंध्र प्रदेश राज्याचे ते आहेत. त्यानंतर मित्रांनो बघा श्री बिंदेश्वर पाठक, श्री बिंदेश्वर पाठक यांना मित्रांनो हा मरणोत्तर हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. त्यांचं जे काही सामाजिक कार्य आहे त्या कार्यासाठी मित्रांनो त्यांना ते बिहार राज्याचे आहेत, हा पुरस्कार जाहीर करण्यात आला पद्मविभूषण. तर मित्रांनो बघा या पुरस्कारामध्ये बिंदेश्वर पाठक मित्रांनो जे सुलभ आहे, सुलभ संस्थेचे संस्थापक आहेत, सुलभ इंटरनॅशनलचे संस्थापक बिंदेश्वर पाठक यांना मित्रांनो मरणोत्तर हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. आणि सहावे व्यक्ती मित्रांनो श्रीमती पद्मा सुब्रमण्यम, पद्मा सुब्रमण्यम मित्रांनो यांना हा पुरस्कार दिला आहे कला क्षेत्रातल्या, या सुद्धा मित्रांनो भरतनाट्यमशी संबंधित असणाऱ्या व्यक्ती आहेत पद्मा सुब्रमण्यम, तामिळनाडू राज्यामधून मित्रांनो ते येतात. अशा प्रकारे यावर्षी महत्त्वाचे मित्रांनो पाच पद्मविभूषण पुरस्कार आपल्या भारत सरकारने मित्रांनो जाहीर केले आहेत, पाच पद्मविभूषण पुरस्कार.
लक्षात आले असतील सगळ्यांच्या मित्रांनो. त्यामध्ये बघा तामिळनाडूचे मित्रांनो तीन आहेत, बिहारचा एक आणि आंध्र प्रदेशचे एक असणार आहे. एकूण मित्रांनो पाच व्यक्तींना हा यावर्षी पद्मभूषण विभूषण हा पुरस्कार मित्रांनो जाहीर करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो समजून घेऊया पद्मभूषण. तर मित्रांनो पद्मभूषण हा पुरस्कार बघूया. पद्मभूषण मित्रांनो भारतातील तिसरा सर्वोच्च नागरी सन्मान आहे बघा, तिसरा सर्वोच्च. पहिला कुठला मित्रांनो? तर पहिला आहे भारतरत्न सन्मान, जो आतापर्यंत एकोणपन्नास व्यक्तींना मित्रांनो देण्यात आलेला आहे. एकोणपन्नास व्यक्ती कोण आहेत मित्रांनो? तर बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना मित्रांनो हा पुरस्कार देण्यात आला. तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस या तारखेला मित्रांनो त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. एकोणपन्नासवा तो पुरस्कार आहे. तर मित्रांनो दोन हजार चोवीस साली आता या वर्षासाठी एकूण सतरा व्यक्तींना एकूण सतरा व्यक्तींना मित्रांनो पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. आणि एकूण या सतरा व्यक्तींमध्ये आपल्या महाराष्ट्रातील मित्रांनो किती आहेत? तर आपल्या महाराष्ट्रातील एकूण सहा व्यक्तींचा समावेश मित्रांनो या ठिकाणी या पद्मभूषण पुरस्कारामध्ये आहे. आपल्या महाराष्ट्रातील सहा यामध्ये आहेत आणि एकूण किती मित्रांनो? तर सतरा पुरस्कार पद्म पद्मभूषण पुरस्कार यावर्षी मित्रांनो जाहीर करण्यात आलेले आहेत. आता हे सतरा पुरस्कार मित्रांनो बघूया. श्रीमती एम फातिमा बीबी बीबी मित्रांनो या ठिकाणी श्रीमती एम फातिमा बीबी यांना मित्रांनो हा पुरस्कार जो देण्यात आला आहे हा मरणोत्तर देण्यात आलेला आहे. आणि तसंच मित्रांनो श्रीमती फातिमा एम बी एम फातिमा बीबी मित्रांनो यांचं नाव आपण आत्तापर्यंत पाठ केलेलं आहे की आपल्या भारतीय आपल्या भारताचे सर्वोच्च न्यायालय आहे, तर त्या सर्वोच्च न्याय न्यायालयाच्या मित्रांनो पहिल्या महिला न्यायाधीश आहेत, पहिल्या महिला जज आहेत श्रीमती एम फातिमा बीबी यांना मित्रांनो हा मरणोत्तर हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. ते केरळ राज्याशी मित्रांनो संबंधित आहेत. श्री हॉर्मुसजी एन कामा साहित्य आणि शिक्षण मित्रांनो पत्रकारिता क्षेत्रातलं असणार त्यांचं जे योगदान आहे या योगदानासाठी आपल्या महाराष्ट्रातील हे व्यक्ती आहेत. तर या यांच्या योगदानासाठी मित्रांनो पद्मभूषण हा पुरस्कार यांना जाहीर करण्यात आलेला आहे. आपले जे महाराष्ट्रातील आहेत त्यांना मित्रांनो आपण स्टार करून घेऊया. श्री मिथुन चक्रवर्ती तर बघा सिने अभिनेते मिथुन चक्रवर्ती आपल्याला माहिती आहेत. तर या कला क्षेत्रासाठी त्यांच्या योगदानासाठी तर पश्चिम बंगाल या राज्यातील ते आहेत, त्यांना मित्रांनो हा पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला. त्यानंतर बघा सीताराम जिंदल व्यापार आणि उद्योग क्षेत्रासाठी मित्रांनो त्यांचं जे योगदान आहे त्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात येत आहे. ते कर्नाटक राज्यातील आहेत. श्री यंग लिऊ श्री यंग लिऊ व्यापार आणि उद्योग क्षेत्रातील मित्रांनो यांचं जे योगदान आहे त्यासाठी हा पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आला आहे पद्मभूषण. मित्रांनो हे कुठले आहेत? तैवान या देशातील ते आहेत. त्यानंतर बघा श्री अश्विन बालचंद्र मेहता अश्विन बालचंद्र मेहता मित्रांनो यांना वैद्यकीय क्षेत्रातील आरोग्य वैद्यकीय क्षेत्रातील मित्रांनो त्यांच्या योगदानासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे पद्मभूषण पुरस्कार. आपल्या महाराष्ट्रातील ते आहेत.
श्री सत सत्यव्रत मुखर्जी यांना मित्रांनो मरणोत्तर हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे, पद्मभूषण पुरस्कार. त्यांचं जे सार्वजनिक क्षेत्रातील जे कार्य आहे त्यासाठी मित्रांनो त्यांना हा पुरस्कार देण्यात आला, पश्चिम बंगाल राज्यातील ते आहेत. तर हे जे काही सतरा आहेत या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. त्यानंतर मित्रांनो जे एकशे दहा पद्म पद्मश्री पुरस्कार आहेत त्याबद्दल मित्रांनो आपण समजून घेऊया. पुढचे मित्रांनो बघूया, राम नाईक यांना हा पुरस्कार दिला जात आहे. आपल्या महाराष्ट्रातील असणारे राम नाईक सार्वजनिक क्षेत्रातील मित्रांनो त्यांचं जे योगदान आहे त्या संदर्भात. श्री तेजस मधुसूदन पटेल वैद्यकीय क्षेत्रातील त्यांच्या योगदानासाठी मित्रांनो यांना हा पुरस्कार दिला जात आहे, गुजरातचे ते आहेत, पद्मभूषण पुरस्कार. श्री ओलांचेरी राजगोपाल त्या सार्वजनिक क्षेत्रातील मित्रांनो जे योगदान आहे त्यासाठी पुरस्कार दिला जाते, केरळ राज्यातील ते आहेत. अकरावा पुरस्कार मित्रांनो दत्तात्रय अंबादास मायाळू उर्फ राजदत्त कला क्षेत्रातील मित्रांनो यांना हा पुरस्कार दिला जाते, आपल्या महाराष्ट्रातील हे व्यक्तिमत्व आहे. चौथं व्यक्तिमत्व श्री तोडागन रिनपोचे यांनाही मित्रांनो हा मरणोत्तर दिला जाणारा पुरस्कार आहे. अध्यात्म क्षेत्रातील मित्रांनो त्यांच्या योगदानासाठी लडाख लडाखचे मित्रांनो हे आहेत, त्यांना हा पुरस्कार या ठिकाणी दिला जात आहे. ओके, क्लिअर आहे मित्रांनो. हेच मित्रांनो पद्मभूषण पुरस्कार, त्यामध्ये आता राहिलेले बघूया एकूण सतरा. श्री प्यारेलाल शर्मा, प्यारेलाल क्षेत्रातून मग संगीतकार आहेत, कला क्षेत्रातील त्यांच्या योगदानासाठी त्यांना हा पुरस्कार दिला जात आहे, आपल्या महाराष्ट्रातील हे आहेत. त्यानंतर मित्रांनो बघा श्री चंद्रशेखर प्रसाद ठाकूर वैद्यकीय क्षेत्रातील योगदानासाठी हे बिहारचे आहेत, त्यांना मित्रांनो पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. उषा उथुप कला क्षेत्रातील मित्रांनो त्यांच्या योगदानासाठी हा पुरस्कार आहे, पश्चिम बंगाल राज्यातील ते आहेत. त्यानंतर मित्रांनो श्री विजयकांत मरणोत्तर मित्रांनो त्यांना हा पुरस्कार आहे, कला कला क्षेत्रातील आहेत, तामिळनाडू राज्यातील आहेत. त्यानंतर मित्रांनो बघा श्री कुंदन व्यास साहित्य आणि मित्रांनो त्यांचं शिक साहित्य आणि शिक्षण पत्रकारिता या क्षेत्रातील योगदानासाठी आपल्या महाराष्ट्रातील हा मित्रांनो सहावा पुरस्कार आहे, पद्मभूषण पुरस्कार श्री कुंदन व्यास यांना. या प्रकारे मित्रांनो एकूण हे सतरा व्यक्ती आहेत त्यांना दोन हजार चोवीसचा मित्रांनो पद्मभूषण पुरस्कार हा जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या एकूण सतरा व्यक्तींमध्ये आपल्या महाराष्ट्रातील मित्रांनो आहेत एकूण सहा व्यक्ती. तर त्यांची नावं मित्रांनो आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायची आहेत. आपल्या महाराष्ट्रातील संबंधित आपल्या एक्झाममध्ये त्यांची नावं मित्रांनो आपल्याला विचारले जाऊ शकतात. तसंच जे पद्मविभूषण पुरस्कार मित्रांनो आहेत पाच, तेही आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात घ्यायचे आहेत. तरी इतरही मित्रांनो यांचं महत्त्व आहेच, आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आता बघूया मित्रांनो पद्मश्री पुरस्कार. पद्मश्री पुरस्कार दोन हजार चोवीस साली असणार मित्रांनो बघा, तर दोन हजार चोवीस साठी मित्रांनो एकूण पद्मश्री पुरस्कार किती जाहीर करण्यात आले आहेत? एकशे दहा पुरस्कार मित्रांनो जाहीर करण्यात आलेले आहेत. आणि हे पुरस्कार मित्रांनो एकशे बारा व्यक्तींना दिले जातील. कारण मित्रांनो बघा दोन जे पुरस्कार आहेत ते मित्रांनो कंबाईन आहेत, एकत्रितपणे दोन पुरस्कार हे दिले जात आहेत, त्यामुळे संख्या किती मित्रांनो व्यक्तींची एकशे बारा.
बाय चान्स मित्रांनो बघा कशा प्रकारचे क्वेश्चन्स येतील हे आपण थोडंसं विचारात घेतलं पाहिजे. आपल्याला असाही मित्रांनो क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की दोन हजार चोवीस साली एकूण किती पद्मश्री पुरस्कार दिले गेले. तर मित्रांनो पुरस्कार किती दिले गेले, एकशे दहा पुरस्कार दिले जातील. किंवा मित्रांनो आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो किती व्यक्तींना जाहीर करण्यात आले किंवा किती व्यक्तींना दोन हजार चोवीसचे पुर पद्मश्री पुरस्कार दिले गेले. तर मित्रांनो एकशे बारा व्यक्तींना हे पुरस्कार दिले जातील, ही गोष्ट लक्षात घ्या. हा जो मित्रांनो या ठिकाणी फिगरमध्ये जो डिफरन्स आहे हा आपल्याला मित्रांनो एक मार्कासाठी चकवा असू शकतो, याकडे आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचं आहे. आणि मित्रांनो या एकशे बारा व्यक्तींमध्ये या एकशे दहा पुरस्कारांमध्ये आपल्या महाराष्ट्रातील किती व्यक्तींचा समावेश मित्रांनो करण्यात आलेला आहे, तर आपल्या महाराष्ट्रातील दहा व्यक्तींचा समावेश मित्रांनो यामध्ये आहे पद्मश्री पुरस्कारासाठी. हा संख्या मित्रांनो थोडी कमी वाटते एकशे बाराच्या याच्यानुसार बघितलं तर, पण यावर्षी मित्रांनो सहा व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार आपल्या महाराष्ट्रातून जाहीर करण्यात आलेला आहे. बघूया सहा व्यक्ती मित्रांनो बघूया. श्री उदय विश्वनाथ देशपांडे, बघा यांचं जे क्रीडा क्षेत्रातील योगदान आहे, मल्लखांबचे ते प्रशिक्षक आहेत, त्यांच्या योगदानासाठी मित्रांनो त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. डॉक्टर मनोहर डोळे, मनोहर डोळे बघा वैद्यकीय क्षेत्रातील औषध क्षेत्रातील यांचं जे योगदान आहे त्यासाठी मित्रांनो हा त्यांना पुरस्कार जाहीर झाला. झहीर काझी साहित्य क्षेत्रातील साहित्य शिक्षण पत्रकारिता त्यांच्या त्या मित्रांनो योगदानासाठी त्यांना पद्मश्री जाहीर करण्यात आलेला आहे. चंद्रशेखर महादेवराव मेश्राम हे मित्रांनो डॉक्टर आहेत, वैद्यकीय क्षेत्रातील त्यांच्या योगदानासाठी त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. श्रीमती कल्पना मोरपरिया व्यापार उद्योग क्षेत्रासाठी मित्रांनो त्यांना हा पुरस्कार आहे. नंतर शंकरबाबा पापळकर हे मित्रांनो जे समाजसेवक आहेत त्यांच्या समाजसेवाच्या कार्यासाठी त्यांना मित्रांनो हा पद्मश्री पुरस्कार दोन हजार चोवीसचा जाहीर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे दोन हजार चोवीसमध्ये जे पद्मश्री आता जाहीर करण्यात आलेले आहेत त्या <coughs> एकशे दहा पद्मश्री पुरस्कारांमध्ये आपल्या महाराष्ट्रातून मित्रांनो आहेत एकूण हा पद्मश्री पुरस्कार आपल्या लक्षात घ्यायचे आहे. तसं मित्रांनो यावर्षी जे पुरस्कार देण्यात आले त्यामध्ये बरेच जे पुरस्कार आहेत ते विशेष काहीतरी मित्रांनो काम करणारे जे व्यक्ती आहेत त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर त्यातले काही मित्रांनो या ठिकाणी आपण बघूया. बघा पार्वती बरुआ, पार्वती बरुआ हे नाव मित्रांनो आपल्या लक्षात घ्यायचं आहे. त्यांचं जे सामाजिक कार्य आहे पशु कल्याणाचं कार्य मित्रांनो ते करतायत, आसाम राज्यातील ते आहेत, त्यांच्या कार्यासाठी मित्रांनो त्यांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो पार्वती बरुआ ह्या ज्या आहेत त्या मित्रांनो महावत आहेत. काय आहेत तर पार्वती बरुआ मित्रांनो महावत आहेत. महावत म्हणजे मित्रांनो हत्तींची देखभाल करणारे. महावताचं काम काय असतं मित्रांनो, हत्तींची देखभाल करणे. तर अशा प्रकारे मित्रांनो पहिल्या महावत हे आहेत पार्वती बरुआ मित्रांनो या पहिल्या महावत आहेत.
त्यांना मित्रांनो त्यांच्या कार्यासाठी, ते जे काही कार्य करतायत त्यासाठी मित्रांनो त्यांना पद्मश्री पुरस्कार हा जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा चामी मुर्मू या सुद्धा मित्रांनो सामाजिक कार्याचं काम करतात. तर पर्यावरणवादी आहेत, पर्यावरणासाठी काम करतात, वनीकरणासाठी काम करणाऱ्या झारखंडमधील मित्रांनो आहेत. जागेश्वर यादव यांचे मित्रांनो जे सामाजिक कार्य बघा जनजातीय कार्य ते करतात, छत्तीसगडमधील मधील हे आहेत. ते मित्रांनो आदिवासी एरियामध्ये जनजातींमध्ये जे काही कार्य करण्याचं काम ते करतात, सामाजिक कार्य करतात, त्यांच्या या सामाजिक कार्यासाठी मित्रांनो त्यांना पद्मश्री पुरस्कार हा दोन हजार चोवीसचा जाहीर करण्यात आलेला आहे. नंतर बघा मित्रांनो जे काही कंबाईन पुरस्कार देण्यात आले ते आपण आपण या ठिकाणी बघूया. शांतीदेवी पासवान आणि मित्रांनो शिवन पासवान यांना मिळून कंबाईनमध्ये मित्रांनो त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. बिहारमधील मित्रांनो आहेत कला क्षेत्रासाठी त्यांच्या योगदानासाठी मित्रांनो त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि अली मोहम्मद आणि गनी मोहम्मद या दोघांना मित्रांनो कला क्षेत्रातील योगदानासाठी कंबाईनमध्ये मित्रांनो हा पुरस्कार देण्यात आला आहे, पद्मश्री पुरस्कार. तर हे मित्रांनो दोन कंबाईन आणि बाकी इतर असल्यामुळे एकूण मित्रांनो एकशे दहा पुरस्कार आणि व्यक्ती आहेत एकशे बारा. या दोन कंबाईन पुरस्कारामुळे आपल्या लक्षात घ्यायचे. तर यावर्षी जे कंबाईन पुरस्कार मित्रांनो आपण या ठिकाणी घेतलेले आहेत, अशा प्रकारे कंबाईन पुरस्कार आणि इतर महत्त्वाचे पुरस्कार मिळून असे मित्रांनो एकूण एकशे बत्तीस पुरस्कार पद्म पुरस्कार यावर्षी आपल्या भारत सरकारने मित्रांनो जाहीर केलेले आहेत. तसंच एक भारतरत्न पुरस्कार मित्रांनो जाहीर करण्यात आला कर्पुरी ठाकूर यांना. या काही गोष्टी मित्रांनो आपण आजच्या लेक्चरमधून क्लिअर केलेल्या आहेत. आता मित्रांनो बघा पद्मश्री पुरस्कार जे आहेत दोन हजार चोवीसचे ते खेळाशी संबंधित मित्रांनो व्यक्ती आहेत ते या ठिकाणी आपण समजून घेऊया. खेळाशी संबंधित मित्रांनो एकूण सात व्यक्तींना खेळाशी संबंधित मित्रांनो एकूण सात व्यक्तींना दोन हजार चोवीसमध्ये पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत, तेही आपण या ठिकाणी बघूया. त्यामध्ये मित्रांनो बघा रोहन बोपन्ना हे नाव आहे, टेनिसचे खेळाडू आहेत रोहन बोपन्ना. ज्योत्स्ना चिनप्पा स्क्वॅशचे मित्रांनो खेळाडू आहेत. हरविंद हरविंदर सिंग हॉकीचे खेळाडू. उदय देशपांडे मल्लखांबचे मित्रांनो प्रशिक्षक आहेत, जागतिक दर्जाचे प्रशिक्षक असणारे उदय देशपांडे, ज्यांनी मित्रांनो जगामध्ये अनेक लोकांना आतापर्यंत मल्लखांबचं प्रशिक्षण दिलं आहे, तर ते उदय देशपांडे आपल्या महाराष्ट्रातील, त्यांना मित्रांनो पद्मश्री. पुरिमा मह महताव मित्रांनो धनुर्धर आहेत. गौरव खन्ना पॅरा बॅडमिंटनचे मित्रांनो कोच आहेत. आणि सत्येंद्र सिंग लोहिया पॅरा मित्रांनो जलतरणपटू आहेत. या प्रकारचे मित्रांनो हे पद्मश्री पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये असणारे खेळाशी संबंधित मित्रांनो पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत दोन हजार चोवीसचे. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्या लक्षात घ्यायचं आहे आपल्या या वर्षीचे दोन हजार चोवीसचे जे पुरस्कार आहेत एकूण एकशे बत्तीस पुरस्कार, एकूण एकशे चौतीस व्यक्ती. या एकशे बत्तीस पुरस्कारांमध्ये मित्रांनो पाच पुरस्कार पद्मविभूषण, सतरा पुरस्कार पद्मभूषण आणि एकशे दहा पुरस्कार हे मित्रांनो पद्मश्री आहेत. या प्रकारे हे पुरस्कार मित्रांनो जाहीर करण्यात आले आहेत आपल्या या वर्षीच्या सव्वीस जानेवारीच्या पूर्वसंस्थेला.
तर मित्रांनो, आपली ही लक्ष खाकी बॅच आहे बी एफ सी अकॅडमी आपल्या ॲपमध्ये. ज्या विद्यार्थी मित्रांकडे बी एफ सी अकॅडमी आपलं हे ॲप नसेल त्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो प्ले स्टोअरला जाऊन बी एफ सी अकॅडमी आपलं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि यामध्ये गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला विविध बॅचेस उपलब्ध आहेत. जी बॅच तुम्हाला योग्य असेल ती बॅच मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकता. तसंच मित्रांनो बी एफ सी अकॅ अकॅडमी आपल्या ॲपही आहे, तर तुम्ही हे बॅचेस बघू शकतात. आणि मित्रांनो B F C English G K and G S या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो आपले या आधीचे लेक्चर तुम्ही जर अभ्यासले नसतील तर चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, त्या ठिकाणी मित्रांनो प्लेलिस्ट वाईज तुम्हाला सगळे विषय उपलब्ध आहेत. जर मित्रांनो तुम्हाला योग्य असेल ते त्या ठिकाणी तुम्ही अभ्यासू शकतात. ओके फ्रेंड्स, तर मित्रांनो आजच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत. भेटूया पुढील टॉपिकसोबत पुढच्या लेक्चरमध्ये. Thanks for watching this video friends, all the best, bye.